नमस्कार मैत्रिणींनो, Charu's Klassy Fashionमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बऱ्याच गॅपनंतर मी व्हिडिओ टाकते मैत्रिणींनो. काही हेल्थ इश्यू होता त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकत नव्हती, पण यापुढे आता आपले नेहमी कंटिन्यू व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही मला साथ देणारच हे मला माहिती आहे. तर आज मी आज आपण बनवणार आहोत लहान बाळासाठी प पैठणी साडीच्या बॉर्डरची गांधी टोपी किंवा नेहरू टोपी म्हणतात त्याला. तर तर चला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या टोपीसाठी माप कोणती लागतात किंवा कसं घ्यायचं ते सांगते मी तुम्हाला. तर या टोपीसाठी फक्त एकच माप लागतं, तर ते फक्त डोक्याचा घेर. तर डोक्याचा घेर हा बघा असा टेप लाव असा घ्यायचा आणि असा राऊंडमध्ये माप घ्यायचं, म्हणजे डोके घेराचं माप असं राऊंडमध्ये घ्यायचं आहे. की मी जे माप घेतलेलं आहे तर त्याची लांबी डोके घेर जे आहे ते वीस इंच आहे. तर त्याप्रमाणे आपण कटिंग बघूया. तर बघा आता मी हे कापड कसं रेडी केलं आहे आधी ते तुम्हाला दाखवते. हे बॉर्डर आहेत ह्या, तर प प्रत्येक साडीचे वेगवेगळ्या <clears throat> इंचामध्ये असते बॉर्डर. <clears throat> कोण कोणती चार इंच असते, कोणती तीन इंच असते, कोणती पाच इंचपर्यंत, साडेचार पाच इंचापर्यंत पण बॉर्डर असते प्रत्येक साडीची, कोणत्याही साडीची. तर ही आता माझ्याकडे आहे पावणे चार इंचाची बॉर्डर आहे. तर त्याप्रमाणे मी हे मला जेवढं कापड पाहिजे त्याप्रमाणे मी हे रेडी करून घेतलेलं आहे. तर आता कसं माप टाकायची कापडावर ते मी तुम्हाला सांगते. तर आधी मी एक असं रेडी डिझाईन तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या पद्धतीने करू शकतात. आता मी काय केलं आहे की ही जी बॉर्डर आहे तर ही थोडी जास्त कट केलेली आहे, त्याच्यावर दुसरी बॉर्डर म्हणजे मध्ये एक इंचाचं अंतर ठेवून दुसरी बॉर्डर त्याला अटॅच केलेली आहे, म्हणजे शिवून घेतलं आहे त्याच्यावर ठेवून ही अशी जॉईन केली आहे. परत मग दुसऱ्या बाजूला सुद्धा टीप मारून घ्यायची, तिथून परत एक इंच सोडलं आहे मी आणि परत तिसरी बॉर्डर जॉईन केलेली आहे. अशा पद्धतीने मी ही डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आता कापड किती पाहिजे हे त्याप्रमाणे आपण बघूया. तर हे कापड आता माझ्याकडे आहे बघा हे कापड मी घेतलं आहे तेवीस इंच लांबीला घेतलेलं आहे आणि उंचीला आहे हे सा पाव पावणे अठरा. ठीक आहे, अंदाजे घेतलेलं आहे मी कापड, हे रेडी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या मापाप्रमाणे कटिंग करूया. तर काय करायचं आहे, हा उलट भाग वर ठेवायचा आहे आणि सुलट भाग खालच्या बाजूला, किंवा कटिंग करताना तुम्ही उलट बाजूने सुद्धा करू शकता. तर आता हे फोल्ड असं करायचं आहे. ही आहे उंची आणि ही आहे लांबी, तर लांबीमध्ये फोल्ड करायचं आहे हे असं. बंद घडीकडनं डोक्याचा अर्धा, तर वीस इंच आहे तर दहा इंच आणि पाव इंच मार्जिन ठेवायचं. हे दहा इंचावर मी मार्किंग केलं आहे आणि पुढे पाव इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. पाव ते अर्धा इंच. नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतील माझ्या त्यांनी अर्धा इंच ठेवा, कारण कमी जास्त शिलाईमध्ये होऊ शकतं. तर इथे आता मी पाव इंच ठेवते आहे. मी पाव इंच घेतलं. परत इकडे सुद्धा दहा इंच आणि पाव इंच शिलाई मार्जिन. आता उंचीला किती घ्यायचं आहे, तर उंचीला घ्यायचं आहे. आता याची उंची जी आहे तर ही आपल्याला पाहिजे तेवढी, म्हणजे तुम्हाला किती ठेवायची ते तुमच्यावर डिपेंड आहे. कोणी दोन इंच ठेवतं, कोणी तीन इंच, कोणी साडेतीन असंही ठेवतात. तर आता ही छोट्या बाळाची आहे तर मी इथे ठेवणार आहे तीन इंच. ठीक आहे, अडीच ते तीन इंच ठेवू शकतो आपण. आता मी ठेवते तीन इंच. तर तीन इंच उंची तीन इंच ठेवायची आहे, तर त्याच्या चार पट हे मा माप घ्यायचं आहे. चार पट म्हणजे तीन गुणिले चार असं करायचं. ठीक आहे, तीन गुणिले चार तर तीन चौक बारा, बारा इंच आपल्याला हे उंची घ्यायची आहे ही ह्या कापडाची. तर बारा इंच इथे मी माप टाकते, बारा इंच, इथून वर पण बारा इंच आणि वर शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर शिलाई मार्जिन पाव ते अर्धा इंच, नवीन शिकणाऱ्यांनी अर्धा इंच ठेवा आणि ज्या आधीपासून शिवतात किंवा ज्यांना शिवण कामाची माहिती आहे त्या पाव इंच सुद्धा ठेवू शकतात. तर मी इथे पाव इंच घेते आहे. तर हे झाले आपली कापडाचे माप टाकून झालेले आहेत. आता आपण हे कटिंग करून घेऊया.
हे झालं आपलं एक पार्ट. आता हे आपण फक्त बॉर्डर अशा एकमेकांना जोडून घेतलेलं आहे. तर आता मी हे अस्तर घेतलेलं आहे, अखंड अस्तर आहे. तर अस्तराला आपण हे हा पार्ट जोडून घ्यायचा. तर आता आपण बाजूला ठेवूया. आणखी एक पार्ट आपल्याला कटिंग करायचं आहे, ते आधी बघून घेऊया. तर त्यासाठी मी तुम्हाला आहे ना ते पेपरवर पहिल्यांदा कटिंग दाखवते आणि मग कापडावर. ज्या माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहे तर त्या त्यांना हे सोपं जावं त्यासाठी मी आधी पेपर कटिंग दाखवते. सिंगल पेपर घ्यायचा, अंदाजे अशी घडी टाकायची आहे. हे झाले दोन पदरी आणि ही अशी फोल्ड करायची आहे. पुन्हा अशी फोल्ड, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा बंद घडी येणार आहे आणि एका बाजूने ह्या साईडने पण सुद्धा बंद घडी येणार आहे आणि हे समोरच्या बाजूला हे चार पदर सुटे येणार आहे. असं पेपरची घडी करायची आधी. आता जी बंद घडी या बाजूला आहे, हे सुटे जे सुटे ज्या भागांची बंद घडी आहे दोन घड्या, ते त्या बाजूने नाही, पूर्ण जी बंद घडी आहे तिथे उंचीमध्ये, आता इथे उंची किती घ्यायची आहे, डोके घेराचा आठवा भाग. आता डोके घेर आहे आपला वीस इंच, तर त्याचा आठवा करायचा, म्हणजे त्याला भागा भाग द्यायचा आठाने. तर आता वीसला आठाने जर भागलं तर आठ दुनी सोळा, चार पॉईंट शून्य, आठा पंचेचाळीस, म्हणजे दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच इंच. तर इथे आपण अडीच इंच घ्यायचं, उंचीमध्ये अडीच इंच. आणि आता या बाजूला लांबी घ्यायची आहे, तर डोके घेराचा चौथा घ्यायचा. तर डोके घेर आहे वीस, त्याला चारने भागायचं तर चारा पंचे वीस, म्हणजे इथे पाच इंच, पाच इंच अधिक शिलाई मार्जिन पाव ते अर्धा इंच घ्यायचं आहे. ठीक आहे. आता अडीच इंचापासून खालच्या बाजूला पाऊण इंच मार्क करायचं, खाली पाऊण इंच असं सरळ जोडायचं. ठीक आहे.
आता हे पाऊण इंच जे घेतलेलं आहे तो पाऊण इंच आणि इकडे जे घेतलेलं आहे आपण डोके घेराचा चौथा, इथे जे मार्क केलेलं आहे ते असं तिरकस जोडून घ्यायचं. तो पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट असा तिरकस जोडून घ्यायचा आहे. आणि आता इथून जो आपण तिरकस रेषा आपण क्रॉसमध्ये जोडून घेतलंय तिथे थोडासा असा गोलवा द्यायचा, थोडासा गोल आकार द्यायचा. हे बघा, हे असा. तर अशा पद्धतीने आपण आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, काही समजलं नसेल, कुठे प्रॉब्लेम आला असेल तर मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारा मैत्रिणींनो, मी तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देणार आहे. तर बघा, या अशा पद्धतीने हा आपला टोपीचा जो मधला भाग असतो हा त्यात तो भाग आहे. अशा पद्धतीने हा आपला कट झालेला आहे. तर हे मी माझ्या नवीन मैत्रिणी ज्या आहेत त्यांच्यासाठी कटिंग, पेपर कटिंग दाखवली आहे की त्यांना कटिंग करायला सोपं जावं, कापडावर डायरेक्ट कटिंग न करता. आता आपण हे कापडा हे कापडावर ठेवूया. हे बघा, कापड अंदाजेच घ्यायचा आहे. याला सुद्धा बघा मी दोन बॉर्डर घेतलेल्या आहे आणि ह्या जोडून घेतलेल्या आहे. ठीक आहे, तर हे मी किती घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. तर लांबीला मी हे कापड सव्वीस इंच घेतलेलं आहे. सव्वीस इंच लांबीला अंदाजे घेतलेला आहे मी, आणि उंचीला आहे सव्वा आठ इंच. आता ही कापडाची घडी कशी करायची ते बघा. ही आहे लांबी आणि ही आहे उंची. तर आधी लांबी जी आहे तशी आडव्यामध्येच म्हणजे अशी डबल घडी करायची आहे. ठीक आहे, आता आडव्यामध्ये अशी डबल फोल्ड करायचं. हे झाली डबल फोल्ड झाली. याचे झाले किती भाग, एक दोन तीन आणि चार. ठीक आहे, हे चार भाग झाले. आणि परत आता आणखी पुन्हा आणखी त्यावर ही अशी घडी करायची, पुन्हा ही अशी घडी करायची. म्हणजे हे किती झाले भाग होणार, हे आठ भाग होणार. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. ठीक आहे, ही अशी जेव्हा तुम्ही डायरेक्ट कापडावर कटिंग करता. आणि जर पेपर ठेवून करायची असेल तर काय करायचं, हे असं हे बघा, ही लांबी आहे, तर ही अशी आडव्यात घडी करायची आणि हे असं कापड, हे असा पेपर ठेवून हे असं कटिंग करून घ्यायचं, म्हणजे सोप्यात सोपं आणि पटकन काम होणार. तर अशा पद्धतीने मी हे तुम्हाला आपण अशी कटिंग करून घेऊया. पिन लावून घ्यायची म्हणजे कापड सरकणार नाही आणि चॉकने व्यवस्थित मार्जिन करून घ्यायचं. व्यवस्थित मार्जिन व्यवस्थित आखून घ्यायचं हे चॉकने, बिलकुल कमी जास्त करायचं नाही. माप व्यवस्थित टाकले तर शिवणकाम पण व्यवस्थित होणार आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आपल्याला याचे दोन भाग, म्हणजे मी अस्तर लावणार नाही याला डाय, कारण हे दोन्ही पीस मी याला अस्तर डायरेक्ट लावून घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर अस्तर लावणार असणार तर आधी अस्तरवर एक भाग अस्तरचा घ्यायचा आणि एक भाग मेन कापडाचा घ्यायचा. आपण मार्जिन वगैरे घेतलेलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये वेगळं मार्जिन घेण्याची गरज नाही आहे. जी पा कापडा पेपरची कटिंग आहे सेम त्याच कटिंगवर आपण कटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे कटिंग झालेलं आहे.
हे बघा, हे असे दोन पीस आपल्याला याचे पाहिजे. तर आता पहिल्यांदा काय करायचं, हे आधी आता स-, तुम्ही असं समजा की हे एक माझं अस्तरचं कापड आहे आणि एक हे मेन कापड आहे. तर मेन कापडावर आपण अस्तर ठेवायचं आणि चारी हे पूर्ण चारी बाजूने शिवून घ्यायचा, आधी जोडून घ्यायचा तो कपडा. तर मी आधी जोडून घेते. दोन्ही पण कापड आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने मी हे रेडी करून घेतलेलं आहे अस्तर लावून. हा एक कापड आणि हा दुसरा पार्ट. आता शिवायचं कसं ते बघूया आपण. तर सर्वात आधी हा जो अस्तरचा किंवा उलट भाग आहे तो खाली ठेवायचा आणि सरळ भाग वर ठेवून ही अशी घडी घालायची आहे. ही उंची आहे म्हणजे साडेबारा इंच जी घेतलेली आहे आपण ती उंची, त्याच्यामध्ये घडी करायची अशी डबल. ही लांबी आहे, तर लांबीमध्ये असा फोल्ड करायचं आणि इथे आपण जी हे दोन्ही पदर जे आहे ते जोडून घ्यायचे. जेवढं मार्जिन ठेवलेलं आहे तुम्ही बरोबर तेवढं मार्जिन घेऊन इथे सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. घेते सुरुवातीला टाईट फिटिंग करून घ्यायचं, डबल शिलाई मारून घ्यायची. हे बघा, हे असं शिवून हा असा भाग तयार होतो, असा गोलाकार. ठीक आहे. आता हा दुसरा भाग घ्यायचा आहे, हा उलटच राहू द्यायचा आहे आणि ह्या भागाचे बघा आता हा भाग घ्यायचा आणि हा असा फोल्ड करायचा, असा फोल्ड, आणि दोन्ही बाजूला थोडे नॉच मारून घ्यायचे, म्हणजे शिवताना बरोबर. हे बघा असं, हे एक दोन तीन आणि चार है ना, एक हा दोन हा तिसरा आणि हा चौथा पॉइंट. हे असे चार याचे आपण चार मा-, मार्क करून ठेवायचे बरोबर. आणि याला सुद्धा या बाजूने आपण शिलाई मारलेली आहे, हा एक पॉइंट, आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला पण नॉच मारून घ्यायचा आणि याला पण त्याच्या दुसऱ्या बाजूने खालच्या बाजूने सुद्धा नॉच मारून घ्यायचं. हे झाले आपले हा एक पॉइंट, हा दोन पॉइंट. आता काय करायचं, हे बरोबर आपण असं पकडायचं आणि हे आपलं मा आपण शिवलेला भाग हा एक आणि हा दुसरा मा नॉच मारलाय आपण हा दुसरा, आणि पुन्हा आता हा फोल्ड करायचा असा चार घडीमध्ये आणि याला सुद्धा नॉच मारून घ्यायची, याला सुद्धा इथे वर आणि खाली असे बरोबर मध्यभागी नॉच आले पाहिजे. अशा पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा तसंच करून घ्यायचं. हे बघ, तर याला सुद्धा आपण बघा चार नॉच केले, म्हणजे हे बघा हा एक, त्याच्या समोरचा हा एक, दोन, हा इकडे तीन आणि इकडे चार, तसं वर आणि खाली दोन्ही बाजूला आपण चार चार नॉच मारून घेतलेले आहे आणि याला सुद्धा आपण नॉच मारलेला आहे. तर आता आपण जोडायला घेऊया. तर आता हे बघा सरळ बाजू वर ठेवायची आणि ही खाली अस्तरची बाजू असं तुम्ही धरा. आता हे माझ्या दोन्ही सेम आहे त्याच्यामुळे मी कोणतीही बाजू ठेवली तर मला चालेल, पण तुम्ही जर अस्तर हा ही बाजू अस्तर आहे खालची बाजू आणि वरची मेन कापड आहे, तर हे अस्तर आहे, हे वर आपण अस्तर लावलेलं आहे म्हणजेच उलट बाजू आहे आपली, तर उलट बाजू आणि याची सुद्धा उलट बाजू म्हणजे ही अस्तर समजा याला तुम्ही, ही अस्तर, तर ही बाजू आणि ही बाजू, तर हा नॉच आहे हा, तर हे टोक जे आहे तर हे इथे जोडायचं. ठीक आहे, हे जे आपण शिवलेलं आहे तर इथे पकडायचं आणि हे अस्तरचं, हा अस्तर आहे वरचा माझा आणि हा अस्तर आहे, तर सरळ म्हणजे हे आतून सरळ बाजू येते, तर सरळवर ही सरळ बाजू अशी लावायची. हे टोक आपलं हे टोक जे आहे समजलं, हे टोक हे टोक लावायचं, इकडचं किंवा इकडचं कोणत्याही बाजूने तुम्ही सुरुवात करा, पण ह्या टोकापासून हे टोक इथे जॉईन करायचं आणि तिथून शिलाई मारत जायचे. जेवढं आपण मार्जिन ठेवलेलं आहे तसं बरोबर हे नॉच आपण मिळवायचे. आणि तर बघा अशा पद्धतीने मी हे वरचा भाग जोडून घेतलेला आहे असा गोलाकार याच्यामध्ये. आता हा असा ठेवायचा आणि हा वरचा जो कापड आहे याचा जो मधला नॉच आहे हा नॉच आणि याचा वरच्या भागाचा हा नॉच हा असा पकडायचा. मग हा जो खालचा भाग आहे त्याचा नॉच आणि याचा नॉच आहे तो जोडायचा, बरोबर असा पकडायचा, नॉचला नॉच लावायचं आणि इथून बरोबर बघा हा नॉच आणि हा नॉच हे असे दोन्ही एकमेकांना जोडायचे. हा मधला जो आहे आपण आधी जो पकडलेला होता हा, हे बघा हा जो पकडला होता आपण हा नॉच आणि हा नॉच, तर हा सोडून द्यायचा आहे आणि हा घ्यायचा आहे आणि हा नॉच हा असा पकडायचा आणि हा पण असा गोल गोल जेवढं मार्जिन आपण घेतलेलं आहे त्या तेवढं मार्जिननी शिलाई मारत न्यायची. आणि ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनी हाताने पहिल्यांदा जोडून घ्या. आधीचं पण जे वरचा भाग जोडलेला आहे तोही हाताने पहिल्यांदा हात शिलाई मारून मग पक्क करायचं मशीनवर आणि त्यानंतर पुन्हा हे असं घेऊन हे पण हात शिलाई करा आणि शिलाई मारून घ्या. तर आता मी हे जोडून घेते. तर बघा हे मी पूर्ण शिवत शिवत जेव्हा एंडिंगला येतो आपण थोडंसं, तेव्हा त्याच्या आधी अडीच ते तीन इंच असं मोकळं ठेवायचं आहे, म्हणजे तिथपर्यंत शि शिलाई मारायची आहे. फक्त अडीच ते तीन इंच अंतर सोडून द्यायचं आहे, कारण आपल्याला हे आता उलट करायचं आहे, भाग सर्व आतमध्ये घालायचा आहे त्यासाठी. हे बघा मी असं हे ठेवलेलं आहे. आता मी हे पलटवून घेते. हे बघा आता हे जे आपण ओपन ठेवलेलं होतं पलटी करायला, तर ते सुद्धा शिवून घ्यायचं आहे आता. हे असं हे बघा हे आपला ओपन आहे भाग, हे बघा. तर आता हे असं बरोबर इथे शिलाई अशी इथून मारून घ्यायची.
तर बघा मैत्रिणींनो, टोपी आपली अशी रेडी झालेली आहे. हे बघा, हा वरचा भाग आणि ही उंची. आता काय करायचं आहे, फक्त आता हे खालचा भाग जो आहे तो असा फोल्ड करायचा आहे वर. हे बघा, अशा पद्धतीने बरोबर हे असं, हे बघा, अशी टोपी आपली बघितलं, ही अशी आपली गांधी टोपी रेडी झालेली आहे. हे बघा, हा वरचा भाग आणि ही साईडने. तर कशी वाटली तुम्हाला ही टोपी मैत्रिणींनो? तर बघा आपली टोपी किती छान झालेली आहे छोट्या बाळासाठी. तर तुम्ही पण नक्की ही टोपी घरी बनवून बघा, मी सांगितले त्याप्रमाणे. आणि तुम्हाला क काही सांगायचं असेल, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मैत्रिणींनो तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जे नवीन व्हिडिओ बघायला आले असतील तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही टोपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.